नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संशयी मिलिटरी मॅनने बायकोचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवून दिले तलावात फेकून. ही घटना आंध्र प्रदेश राज्यातील प्रकाशम या जिल्ह्यातील रहिवासी असलेला गुरुमूर्ती हा तरुण माजी सैनिक आहे. त्याने माधवी नावाच्या तरुणीशी विवाह केला होता. गुरुमूर्ती हा मिलिटरी मॅन असल्याच्या कारणाने त्याला नोकरीवर जावे लागत होते आणि त्याची बायको ही घरी राहायची. परंतु नोकरीवर असलेला गुरुमूर्ती हा आपल्या बायकोवर सस सतत संशय घेत असायचा. त्याला वाटत असायचे की मी ड्युटीवर असताना माझी बायको हिचे कोण्यातरी पुरुषासोबत शरीरसंबंध असावे असे त्याला नेहमी वाटायचे. त्यामुळेच तो आपल्या बायकोवर नेहमी संशय घ्यायचा. ड्युटीवरून घरी सुट्टीनिमित्त आल्यानंतर याच कारणातून त्याच्या आणि त्याच्या बायकोचे नेहमी भांडणे होत असायचे आणि या दरम्यान त्या दाम्पत्याला एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन अपत्य झाली. परंतु गुरुमूर्ती हा आपल्या बायकोवर संशय घेत असल्याच्या कारणाने त्याने मिलिटरीमधून स्वेच्छानिवृत्ती घेतली होती व तो खाजगी कंपनीमध्ये गार्ड म्हणून नोकरी करत होता. तो सध्या कांचनबाग येथे सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी करत आहे. गुरुमूर्ती याच्या बायकोने व त्याच्या सासरकडील पाहुणे मंडळींनी गुरुमूर्ती याला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु गुरुमूर्ती याच्या डोक्यामध्ये आपल्या बायकोविषयी डोक्यात संशय हा सतत फिरतच होता. त्याला वाटायचे की आपल्या बायकोचे तिच्या माहेरी कुणाशी तरी काही लफडे असावे आणि आपली बायको ही पहिल्यापासूनच त्याच्यासोबत कामक्रीडा करत असेल. या संशयाच्या वृत्तीने तो नेहमीच आपल्या बायकोवर चिडून असायचा. त्यामुळे त्या दोघा नवरा बायकोमध्ये नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणे होत असायची. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुमूर्ती याचे दोन्ही मुले आत्याच्या घरी गेली होती. माधवी आणि गुरुमूर्ती हे दोघेच नवरा बायको घरामध्ये होते. अशातच त्यांच्यामध्ये कोणत्या तरी कारणावरून भांडणाला सुरुवात झाली. माधवी ही आपला पती गुरुमूर्ती याला म्हणाली की मी संक्रांतीसाठी माझ्या माहेरी जाऊन येते आणि याच कारणावरून गुरु गुरुमूर्ती याने तिला माहेरी जाण्यास विरोध केला.
त्यामुळे त्याची बायको माधवी हिला गुरुमूर्ती याचा राग आला व तीही त्याच्यावर रागातच होती आणि त्यांच्या या बोलीचालीत भांडणे वाढत गेली. या भांडणामुळे रागावलेली माधवी रागारागाने घरातून निघेन निघून गेली. ती पुन्हा परत आलीच नाही. म्हणून गुरुमूर्ती हा दाटूनच तिचा शोधाशोध घेऊ करू लागला. त्याने आपल्या सासऱ्याला फोन करून विचारले की माधवी तुमच्याकडे आली आहे का? ती घर सोडून निघून गेली आहे. तेव्हा त्याच्या सासऱ्याने त्याला सांगितले की माधवी आतापर्यंत आमच्याकडे आलेली नाही. त्यानंतर माधवीच्या आईवडिलांनी त्यांच्या नातेवाईकाकडे चौकशी केली, परंतु माधवीचा काही शोध लागला नाही. मग माझी मुलगी गेली तरी कुठे असेल या विचाराने तिच्या आई वडील व नातलगा नातलगसुद्धा अस्वस्थ झाले होते. तर दुसरीकडे स्वतःची बायको बेपत्ता झाली असली तरी गुरुमूर्तीकडून काहीच हालचाल होत नव्हती. त्यामुळे माधवीच्या आईवडिलांनी अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन आपली मुलगी माधवी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीमध्ये तिच्या आईवडिलांनी सांगितले की यामध्ये माझा जवाई गुरुमूर्ती याच्यावर संशय असून तो माझ्या मुलीवर नेहमी तिच्यावर संशय घ्यायचा व तिला घाणेरड्या शिव्या द्यायचा. त्यानंतर पोलिसांनी गुरुमूर्तीला चौकशीसाठी बोलावले. त्यानंतर पोलिसांनी गुरुमूर्ती याला उलटसुलट प्रश्न विचारले आणि पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नामध्ये नेहमी त्याच्या बोलण्यामध्ये तफावत दिसून आली. मग मात्र पोलिसांना त्याला त्याचा संशय आला. पोलिसांनी त्याच्याकडे सखोल चौकशी केली, मात्र तो पोलिसांची दिशाभूल करण्यामध्ये काही काळ यशस्वी झाला असला तरी त्याचा बनाव फार काळ पोलिसांसमोर टिकला नाही. त्यानंतर पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन बोलते केले. त्यानंतर गुरुमूर्ती यांनी जे पोलिसांना सांगितले ते थरकाप उडवणारे होते. गुरुमूर्ती याने पोलिसांना कबुली देताना सांगितले की त्याची पत्नी माधवी मी नोकरीनिमित्त सैन्यामध्ये असताना माहेरी तिचे कोणाशी तरी अनैतिक शारीरिक संबंध असण्याच्या संशयामुळे माझे आणि माधवीचे नेहमीच कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून भांडणे होत सुरू होत होती. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माझे माधवीशी भांडण झाले. ती म्हणत होती की मी संक्रांती सणाच्या निमित्ताने माहेरी जाऊन येते. त्यामुळे मी तिला नकार देताच तीही मला उलटून सुलटून बोलू लागली. तसा माझा राग मला अनावर झाला. त्यानंतर मी रागारागाने घरातला चाकू घेतला आणि माझी पत्नी हिच्यावर हल्ला केला. तिने वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मी तिचे तोंड दाबून धरले आणि तिचा गळा धारधार चाकूने चिरला. तिच्या गळ्यातून रक्ताच्या शिरकांड्या उडाल्या.
त्यामुळे ती तडफडू लागली व काही वेळातच तिने आपला जीव सोडला. त्यानंतर मी भानावर आलो. आपल्या हातून आपल्या बायकोचा खून झाला हे लक्षात आल्यावर आता आपल्याला पोलीस पकडतील हे मी ओळखले. त्यानंतर मी स्वतःला वाचवण्यासाठी व या खुनातून सुटका करून घेण्यासाठी एक प्लॅन आखला. त्या दिवशी दिवसभर तो मृतदेहाची विल्हेवाट कशी लावावी या विचारामध्ये होतो. त्यानंतर आपल्या घरातच मृतदेह त्याने लपवून ठेवलेला होता आणि पुढच्या तयारीला तो लागला. त्याने आपल्या बायकोचा मृतदेह बाथरूममध्ये नेला आणि धारदार चाकूने मृतदेहाचे लहान लहान तुकडे केले आणि ते तुकडे प्रेशर कुकरमध्ये शिजवायला घातले. सलग तीन दिवस त्याने आपल्या बायकोचे मांसाचे तुकडे प्रेशर कुकरमध्ये शिजवून ते बॅगेत भरले आणि त्याने जवळच असलेल्या तलावात नेऊन ते बॅग फेकून दिल्या. त्याने पोलिसांना हे दिलेली माहिती थरकाप उडवणारी होती. या क्रूर क्रमाने कर कर्माने ज्या पद्धतीने आपल्या बायकोचा खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावली होती ती बाब एखाद्या सैतानालाही लाजवणारी होती. पोलिसांनी त्याला पकडून त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.